नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. काल आलेल्या जाहिरातीमधील ठाणे महानगरपालिकेमध्ये जी मेगा भरती निघालेली आहे त्यामधील सर्वात महत्वाचं जे पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ किंवा प्रयोगशाळा सहाय्यक, या पदाकरिता शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, अनुभव लागणार आहे का, अनुभव नसेल तर फॉर्म भरता येणार आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न असणार आहे. त्याकरिता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. तर आणि या व्हिडिओमध्ये फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे. टेलिग्राम चॅनलवरती असणाऱ्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्यातून तुम्हाला जॉईन करता येणार आहे. तर आपण कोण ऑनलाईन फॉर्म कोण भरू शकतं, कधीपासून सुरू होणार आहेत याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. त्याकरिता आपण आता पाहणार आहोत ठाणे महानगरपालिकेमध्ये प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक असेल, औषध निर्माता अधिकारी, ANM, JNM, त्यानंतर pharmacist officer, sanitary inspector, MPW या सर्व पदाकरिता बॅचेस लॉन्च करण्यात आलेले आहेत. तांत्रिक विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये हे लेक्चर असणार आहेत. त्यासोबतच तुम्हाला 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त डबल अकॅडमीमध्ये खास ग्रामीण आणि शहरी भागातील जे होतकरू तरुण आहेत त्यांच्याकरिता ऑफर आपण ठेवत आहोत. 2500 रुपयामध्ये तुम्हाला एक वर्ष व्हॅलिडिटी या ठिकाणी दिली जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. त्यासोबतच आपण तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, डेमो पेपर, मॅरेथॉन हे सर्व काही तुमच्याकरिता घेतलं जाणार आहे. जास्तीत जास्त मार्क कसे मिळतील, तुमचं सिलेक्शन कसं होईल या दृष्टीने अकॅडमीमध्ये तुम्हाला मार्गदर्शन केलं जाणार आहे. तर या बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाणार आहे. तर आपण आता बघणार आहोत सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ गट क पद आहे. याचं बेसिक पेमेंट S7 नुसार 21,700 ते 69,100 वाढत जाणार आहे. यामध्ये अर्हता आणि पात्रता तीनच जागा आहेत, तरी यामध्ये ओबीसी ला एक आहे, व्हीजे ला एक आहे आणि ST SC प्रवर्गाला एक आहे. तर जागा जरी कमी असल्या तरी अनुभव घेण्याकरिता आपण फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून तुम्हाला DMR मध्ये पण या पदां परीक्षा आहे. 181 जागा आहे DMR भरतीमध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये पण पद आहे याचं, परत येणारी मीरा भाईंदर मध्ये पद आहे. कुठं ना कुठं आपल्याला आपण लागणार आहोत, याकरिता आपल्याला परीक्षेची माहिती व्हायला पाहिजे. TCS pattern कसा आहे, IBPS pattern नुसार कसे प्रश्न विचारले जातात, टेक्निकलचे प्रश्न कशा स्वरूपात विचारले जातात, हे माहिती होण्याकरिता तुम्हाला पेपर द्यावा लागणार आहे, ऑनलाईन फॉर्म भरावा लागणार आहे. तर याचा फॉर्म भरण्याचा दिनांक स्टार्ट झालेला आहे कालपासून 2 वाजतापासून तुम्हाला 12 ऑगस्ट पासून ते 2 सप्टेंबर पर्यंत फॉर्म भरण्याचा दिनांक आहे. ऑनलाईन फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला आता आपण बघूया अर्हता आणि पात्रता. यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची रसायनशास्त्र, जीवशास्त्र व सूक्ष्मजीवशास्त्र या विषयातील पदवीधारक उमेदवार पात्र असणार आहेत. त्यासोबतच शासनमान्य संस्थेची DMLT, okay, ही परीक्षा उत्तीर्ण, हा कोर्स आहे, ही परीक्षा उत्तीर्ण असलेले मेल अँड फिमेल कॅन्डिडेट या पदाकरिता फॉर्म भरू शकणार आहात. परत तिसऱ्या नंबरचा अर्हता दिलेली आहे, शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्थेच्या हॉस्पिटलकडील प्रयोगशाळेतील प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक अथवा समकक्ष किमान 3 वर्षाचा अनुभव. बघा आता मी परत एकदा नमूद करतो, या ठिकाणी अनुभवाची गरज नाही, आवश्यकता नाहीये. ज्यांच्याकडे आहे उत्तम, ज्यांच्याकडे नाहीये त्यांना पण फॉर्म भरता येणार आहे. बघा, दोन विद्यार्थ्यांना सेम जर मार्क पडले तरच अनुभव धारक जे उमेदवार आहेत त्यांचा विचार केला जाणार आहे, नाहीतर अनुभवाची आवश्यकता नाहीये. तुमचा फॉर्म तुम्ही भरायचा आहे, सबमिट होणार आहे अनुभव नसला तरीही. बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल कमेंट येत आहे, सर अनुभव नाही कसं करणार, आम्ही फॉर्म भरू शकतो का? तर मी परत एकदा सांगतोय, सर्वांनी फॉर्म भरायचा आहे, अप्लाय करायचा आहे. त्यासोबतच मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. या चार गोष्टी, चार पैकी 3 जर गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक या पदाकरिता अप्लाय करता येणार आहे. तर या संधीचा लाभ घ्यायचा आहे. बऱ्याच वर्षानंतर, 2 ते 3 वर्षानंतर ही मेगा भरती निघालेली आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये. DMR मध्ये तुम्हाला भरतीचा फायदा होणार आहे. त्यामध्ये 181 पदे आहेत प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि प्रयोगशाळा सहाय्यक. मीरा भाईंदर येणार आहे, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये जाहिरात आहे, अमरावती आहे. अशा वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये आचारसंहितेच्या अगोदर जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. तर आपलं एकच आहे काम, सिलेबस सेम असतो कोणत्याही महानगरपालिकेमध्ये जरी परीक्षा असेल, technical non technical syllabus same असतो. तर तुम्हाला लाभ घ्यायचा आहे, योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे, जेणेकरून कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आउटपुट तुम्हाला मिळणार आहे आणि तुमचे लागण्याचे चान्सेस वाढणार आहे. कुठेतरी आपण 3 ते 4 वर्ष झाले अभ्यास करतोय, परंतु अंतिम निवड यादीमध्ये आपलं नाव येत नाही किंवा आपल्याला मार्क कमी पडतायत, वाचलं तरी आपला प्रश्न चुकतायत किंवा कोणते बुक रेफर करायचे आहेत, अभ्यास कसा करायचा आहे, याच्या पर्सनल गायडन्स करिता आपल्या अकॅडमीमध्ये ठाणे महानगरपालिकेकरिता बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत प्रयोगशाळा तंत्रज्ञान, प्रयोगशाळा सहाय्यक या पदाकरिता. तर त्वरा करा, 2500 रुपयामध्ये आपण 1 इयर व्हॅलिडिटी देणार आहोत. तर याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. आपण व्हिडिओ बघितला, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट अपडेट आपण अभ्यासक्रम सांगणार आहोत. Okay, thank you.